नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की 2 दिवसामध्ये या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा आता लवकरच जमा होणार आहे. आता मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा 2 दिवसामध्ये जमा होणार आहे, त्या जिल्ह्यातील कोणते महसूल मंडळे पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत आणि एकूण त्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपयाचा निधी आणि किती शेतकऱ्यांना निधी मंजूर झालेला आहे आणि 2 दिवसामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार, कोण्या पिकासाठी होणार, हेक्टरी किती रुपये होणार, या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्याही जिल्ह्याची माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 254 कोटी 59 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप होणार आहे. तर मित्रांनो, हा पहिला जिल्हा आहे. याच्यानंतर बऱ्याचशा जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण माहिती घेऊयात, नंतर दुसऱ्या जिल्ह्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर आणि वाजेगाव हे महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर दुसरा तालुका आहे अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील 3 महसूल मंडळे आहेत, अर्धापूर, दाभड आणि मालेगाव. याचबरोबर बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ या मंडळामध्ये पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड. याचबरोबर धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिरजखोड हे मंडळे पात्र आहेत. याचबरोबर नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा हे मंडळे पात्र आहेत. याचबरोबर मुखेड तालुक्यातील आपण जर पाहायला गेलं तर ज्यामध्ये मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रमाबाद, वराळी, येवती, आंबुलगा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवळज, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक हे मंडळे पात्र आहेत. याचबरोबर दुसरा तालुका आहे लोहा. लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न. याचबरोबर पुढचा तालुका आहे हदगाव. हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरडशेवाळा. याचबरोबर हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम हे मंडळे पात्र आहेत. याचबरोबर भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोघाशी आणि भोसी हे मंडळे पात्र आहेत. उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी आणि धानोरा बुद्रुक हे मंडळे पात्र आहेत. आणि देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव आणि नरगल खुर्द हे मंडळे पात्र आहेत. किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगी, इस्लामपुरी, जलधारा, शिवणी, मांडवी आणि दहेली आणि उमरी बुद्रुक हे मंडळे पात्र आहेत. माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोडा आणि सिंदखेडा हे मंडळे पात्र आहेत. असे एकूण नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि या सर्व पिकासाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 254 कोटी 59 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हा पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. आता मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातल्या एकूण 30 मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि हिंगोली जिल्ह्यातल्या 3,07,000 शेतकऱ्यांना 154 कोटी 36 लाख रुपयाचा पीक विमा HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप होणार आहे. आता यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये आता या विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे HDFC कंपनीच्या माध्यमातून कोणत्या तालुक्यात आणि त्या तालुक्यातल्या कोणत्या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. ज्यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील खांबाळा, नरसी, बासंबा, सरसम, डिग्रस, कराळे आणि माळहिवरा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ, येळेगाव, जवळा बुद्रुक आणि साळणा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे सेनगाव आणि सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव, साखरा आणि हट्टा या मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर कळमनुरी तालुक्यातील कळमनुरी, वाकोडी, नांदापूर, आखाडा बाळापूर आणि वारंगा फाटा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर वसमत तालुक्यातील वसमत, आंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी आणि कुरुंदा या मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि एकंदरीत या हिंगोली जिल्ह्यातील एकूण 30 महसूल मंडळामध्ये हा खरीप हंगाम 2024चा जे काही जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून जे काही अग्रिमची अधिसूचना काढली होती त्यामुळे हा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि हा लवकरच आता 25% अग्रिम 2 दिवसामध्ये या हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. कारण की सोयाबीनची साठी अग्रिमची अधिसूचना हिंगोलीमध्ये निर्गमित केली होती. फक्त सोयाबीनसाठी पीक विमा भेटणार आहे, इतर कोणत्याही पिकासाठी पीक विमा मिळणार नाही. ह्यामुळे शेतकरी बांधवांनी ही सुद्धा माहिती लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातल्या 7,07,000 शेतकऱ्यांना 7,07,000 शेतकऱ्यांना 296 कोटी 88 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये वाटप होणार आहे. ICICI Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर हा 25% अग्रिमचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. ऑलरेडी मंजूर झालेलाच होता, परंतु जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढली, परंतु विमा कंपनीला राज्य हिस्सा अनुदान पहिल्या टप्प्यातलं न भेटल्यामुळे हा पीक विमा रखडला होता. त्यामुळे अखेर परभणी जिल्ह्यामध्ये हा पीक विमा 2 दिवसामध्ये वाटप होणार आहे आणि एकंदरीत 296 कोटी 88 लाख रुपयाचा पीक विमा आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर या तिन्ही जिल्ह्यातील परभणी, नांदेड आणि हिंगोली या तिन्ही जिल्ह्यातील 18,84,000 शेतकऱ्यांना 705 कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार आहे. आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना भेटणार आहे आणि 2 दिवसाच्या नंतरच या पीक विम्याचं वितरण या विमा कंपन्यांच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यामध्ये होणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या अधिसूचना होत्या, ज्यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि यवतमाळ या सर्व जिल्ह्याच्या अग्रिमच्या अधिसूचना होत्या. परंतु आपण जर पाहिलं तर परभणी आणि नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याच्या अग्रिमच्या अधिसूचना ऍक्सेप्ट केलेल्या आहे विमा कंपनीने, परंतु यवतमाळ जिल्ह्याची जी काही अग्रिमची अधिसूचना यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढली होती, त्यामुळे त्यामध्ये आक्षेप घेतलेला आहे विमा कंपनीने, त्यामुळे विमा कंपनी कोर्टात गेलेली आहे. त्यानंतर कोर्टाचा निकाल लागल्यावरच यवतमाळ जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होईल अशी एक पीक विम्याची संपूर्ण माहिती आलेली आहे. जी काही आपल्याला कृषी विभागाने आकडेवारी दिलेली आहे त्या आकडेवारीनुसार आपण हे सगळं अपडेट घेण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी पुन्हा आपण जर पाहिलं तर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात माहिती देण्यात आली होती. त्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली होती की या 22 जिल्ह्यामध्ये जवळपास 2197 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप होणार आहे, ज्यामध्ये धुळे जिल्हा आहे, नंदुरबार आहे, पुणे आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे, नांदेड सुद्धा आहे, परभणी सुद्धा आहे, हिंगोली पण आहे. यामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, याचबरोबर वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, वर्धा, भंडारा आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 1455 कोटी रुपये पीक मंजूर झालेला आहे, त्यापैकी 96 कोटी रुपये वाटप झालंय अशी माहिती देण्यात आली होती. याचबरोबर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 705 कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि एकूण 2197 कोटी रुपयाचा पीक विमा 22 जिल्ह्यामध्ये मंजूर झाल्याची माहिती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून माहिती दिलेली होती. परंतु पुन्हा जे काही अपडेट आलेले 25% अग्रिमनुसार, ज्यामध्ये 18 लाख शेतकऱ्यांना 705 कोटी रुपयाचा पीक विमा येणाऱ्या 2 दिवसापासून वाटप होणार आहे. त्यामुळे हिंगोली, परभणी आणि नांदेड या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता लवकरच या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होईल अशी एक अपेक्षा करूयात. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.